बोगस दिव्यांग प्रकरणी कारवाई न झाल्याने 19 जानेवारीपासून बेमुदत उपोषणाचा इशारा. नंदुरबार, Lokseva News 24 Tas. राष्ट्रीय दिव्यांग विकास महासंघ जिल्हा शाखा नंदुरबार यांच्या वतीने बोगस दोषी ठरलेल्या दिव्यांग कर्मचाऱ्यांवर अद्याप योग्य ती कारवाई होत नसल्याच्या निषेधार्थ येत्या दिनांक 19 जानेवारी 2026 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करण्यात येणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. याबाबतचे सविस्तर निवेदन माननीय मिताली शेठी, जिल्हाधिकारी नंदुरबार यांना महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी दिले. निवेदनाद्वारे दिव्यांग बांधवांच्या विविध प्रलंबित व महत्त्वाच्या मागण्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. त्यामध्ये प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. श्री नरेशचंद्र जोशी यांच्यावर दिव्यांग कायदा 2016च्या कलम 91 नुसार तात्काळ कारवाई करावी. महासंघाचे पदाधिकारी डॉक्टर मंगेश वाघमारे यांच्यावर अन्याय करून दबाव टाकत मानसिक त्रास देणाऱ्या वरिष्ठ सहाय्यक प्रशासन अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. सर्व शासकीय दिव्यांग कर्मचाऱ्यांची मेडिकल फेरतपासणी करण्यात यावी. स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत दिव्यांगांचा हक्काचा 5% निधी वाटप करण्यास दिरंगाई करणाऱ्या दोषींवर शिस्तभंग व दप्तर दिरंगाई कायद्यान्वये कारवाई करावी. दिव्यांग कायदा 2016 संदर्भात कार्यशाळा आयोजित करून त्याची ठोस अंमलबजावणी करावी. तालुका स्तरावर नगरपालिका हद्दीत दिव्यांगांसाठी रात्र निवाऱ्याची उभारणी करावी. स्वयंरोजगारासाठी दिव्यांगांना गाळे उपलब्ध करून द्यावेत. खासदार व आमदार निधीतून दिव्यांगांचा हक्काचा निधीचा विनियोग करावा. शासकीय व निमशासकीय इमारतींचे ॲक्सेस ऑडिट करून त्यासाठी चौकशी समिती नेमावी. या निवेदनावर राष्ट्रीय दिव्यांग विकास महासंघाचे राज्य उपाध्यक्ष श्री शिवाजीराव मोरे, जिल्हाध्यक्ष श्री राजाभाऊ कुमर, कर्मचारी महासंघ उपाध्यक्ष श्री मंगेश वाघमारे, जिल्हा कार्याध्यक्ष श्री कुमरसिंग पराडके, जिल्हा उपसरचिटणीस श्री अरविंद शिंदे यांची उपस्थिती होती. प्रशासनाने मागण्यांची तात्काळ दखल न घेतल्यास नियोजित तारखेला बेमुदत उपोषण करण्यात येईल, असा ठाम इशाराही यावेळी देण्यात आला. Lokseva News 24 Tas.
आज दिनांक 31/12/2025 डिसेंबर हा वर्षाचा शेवटचा दिवस आहे आणि आम्ही माननीय जिल्हाधिकारी मिताली शेट्टी मॅडमांना आज उपोषणाबाबत निवेदन दिलेलं आहे. उपोषण का करावं लागतं आहे? बोगस दिव्यांग जे आहेत त्यांच्या चौकशी होत नाही आहे. त्याशा दिव्यांग कर्मचाऱ्यांची चौकशी झाली पाहिजे. त्याच्यानंतर ज्या बिल्डिंग्स आहेत त्यांच्या चिकन स्टाईल त्यांचे ॲक्सेस ॲडिट झालं पाहिजे. नंतर कलम 37, 38, 39, 40नुसार स्थानिक स्वराज्य संस्थांकडून दिव्यांगांचा 5% निधी वाटप करण्यात येत नाही. तो वाटप करणं बंधनकारक आहे. जे अधिकारी वाटप करत नाही अशांवर दंडात्मक कार्यवाही ही झाली पाहिजे, दप्तर दिव्यांगाची कार्यवाही झाली पाहिजे. त्याच्यानंतर केंद्रीय कायदा 2016 याची अंमलबजावणी दिसून येत नाही आहे. बहुतेक अधिकाऱ्यांना 2016चा दिव्यांग कायदा काय आहे तो माहीत नसल्यामुळे याच्यावर कार्यशाळा लावली गेली पाहिजे. त्याच्यानंतर तालुका स्तरावर नगरपालिका हद्दीत रात्रीचा निवारा दिव्यांगांसाठी उभारला गेला पाहिजे.
त्याच्यानंतर महत्त्वाचा विषय, आमदारांना आमच्यासाठी निधी मिळतो. आमदार खासदारांनी 30 लाख रुपये दरवर्षी खर्च करणे बंधनकारक असताना हा खर्च होताना दिसत नाही आहे आणि तो कशासाठी खर्च केला ते आम्हाला कळवलं गेलं नाही किंवा ते झालं पाहिजे. हा 30 लाख खर्च करणं अति आवश्यक आहे. त्याच्यानंतर शासकीय, निमशासकीय इमारतींचे चढउतारची जी अडचणी आहे त्या या लक्षात घेतल्या गेल्या पाहिजेत. दिव्यांगांना स्वयंरोजगारासाठी तयार गाळे व 200 स्क्वेअर फूट जागा देणं बंधनकारक आहे. तरी या विविध मागण्यांसाठी आज आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे आणि येणाऱ्या 19 तारखेला, 19/1/2026ला आमचं आंदोलन होणार आहे, उपोषण होणार आहे. तरी सर्व यांनी लक्षात घेऊन हे हे करावं. त्याच्यानंतर या आंदोलनासाठी जिल्ह्यातून दिव्यांग बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं, कारण हे आमच्या अडचणी, आमच्या मागण्यांवर आंदोलन आहे आणि म्हणून आपण जास्तीत जास्त मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी विनंती सर्व दिव्यांग बांधव. नमस्कार.